नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि PMRDA यांच्या संयुक्त विद्यमानानं जो 14 तारखेला जो प्रारूप आराखडा टाकलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्हाला हे न्यूज कळाली की पालिकेच्या पहिल्या मजल्यावर डिस्प्ले लावलेला आहे, तर आमची धांदल उडाली पूर्णपणे. तर म्हणजे Wakad सर्व नंबर 177, 76, 78, 79, 80 या सुधारित जो प्रारूप आराखडा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने टाकलेला आहे, तर याच्यामधून जो नवीन डीपी चाललेला आहे तर हा सर्वसामान्य माणसाच्या घराहून जातो. आता विकास करताना जर पाहिलं, शहराचा विकास जरूर करावा, आमचा विकासाला विरोध नाही, आमचा विरोध आहे की सर्वसामान्यांच्या घरावरून तुम्ही रस्ता काढून विकास करू नका. तर याच्यामध्ये जे घरं जातात तर हे कुठं मोठे तालेवर नाहीत, हे सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब जनता आहे, ज्यांचं हातावरचं पोट आहे, ज्यांनी सोनं नाणं मोडून कर्ज काढून त्या रितसर जागा खरेदी केल्या. आता रितसर जागा खरेदी केल्या, त्यावर छोटंसं आपलं इवलंसं घर बांधलं आणि घर बांधत असताना ही गेली पाठीमागच्या 20-25 वर्षापासून आम्ही या ठिकाणी वास्तव्यास आहेत. मग सर, हे ज्यावेळेस सर्वे करतात त्यावेळेस पालिकेचे अधिकारी असेल, प्रशासन असेल किंवा इथलं कुठलंही राजकीय सत्ता असेल, यांना माहीत असावं लागतं की ज्यावेळेस हे सर्वे होतो, विना सर्वे करता ह्यांनी का झोपेत असताना डीपी टाकलाय का, असं मला प्रश्न विचारायचा आहे. एक तर ह्यांचा सॅटेलाइट सर्वे झाला असावा किंवा यांनी अधिकाऱ्याला पाठवून सर्वे टाकला असावा, मग त्यांना हे घरं दिसले नाहीत का, कांदळे होते त्यावेळेस, हा प्रश्न मला शासनाला आणि त्या सत्ताधाऱ्यांना विचारायचा आहे.
बरं, इकडे आता आपण ज्या मागण्या करण्यात आल्या डीपी प्लॅन रद्द, तर ह्या ज्या मागण्या करण्यात आल्या त्या मागण्याचा विचार करून डीपी प्लॅन रद्द होईल असं आपल्याला वाटतं?
नक्कीच व्हायला पाहिजे डीपी प्लॅन रद्द, कारण हा डीपी प्लॅन नियोजित नव्हता. हा नवीन आराखड्यानुसार सुधारित आराखडा 2025ला हा नव्याने टाकण्यात आलेला आहे. जर तुमचं एखादा डीपी टाकायचा आहे तर गेली 20-25 वर्ष तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे. अचानक तुम्ही प्लॅनिंग करताय आणि सर्वसामान्यांच्या घरावरून टाकताय, याच्या मागचं काय की बिल्डरला तुम्ही मोकळं सोडलं. सगळ्यात महत्त्वाचं याला चौबाजून रस्त्याचा पर्याय आहे. जो पहिला पर्याय आहे की जो दत्त मंदिर रोड आहे, जो 45 मीटरचा आहे, जो दत्त मंदिर रोड हा 45 मीटरचा आहे, तो कमीत कमी मोठा आहे. त्याच्यानंतर दुसरा जो रोड आहे तो काळा खडक रोड आहे, तो पण जवळजवळ 24 मीटरचा आहे. पाठीमागून चौधरी पार्काकडनं एक रोड जातो आणि एक यमुनानगरकडनं एक 18 मीटरचा रोड जातो. तर चौबाजून रस्त्याचं जाळं असताना मग सर्वसामान्य माणसाच्या घराहून का, हा प्रश्न मला पडलेला आहे. तर प्रत्येक माणसाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे.
एवढे पर्यायी मार्ग असताना केवळ नागरिकांचं नुकसान होईल, गोरगरीब बेघर होईल, या हेतूने डीपी प्लॅन टाकण्यामागे महापालिकेचं आता संबंधित जे कोणी विभाग असेल त्यांचं एक षडयंत्र तर नाही ना?
100% षडयंत्र असणार आहे त्याच्यामध्ये, की हे ज्यावेळेस डीपी पडतो केवळ टीपी आराखडा तयार केला जातो. आमची जागा मुळातच प्राधिकरणाची आहे, पण ज्यावेळेस प्राधिकरण पडलं त्यावेळेस शेतकऱ्याकडनं आम्ही जागा खरेदी खताने घेतल्या. ह्या जागा जर त्यावेळेसच शासनाने जर थांबवल्या असत्या तर आम्ही कोणी जागा घेतल्याच नसत्या. जागा घेऊन त्यावेळी आम्ही घर बांधलं आणि जेवढ्या पालिकेने मला लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज लाईन असेल, सगळ्या सुविधा प्रोव्हाइड केल्यामुळे आमची एरिया वाढत गेली आणि त्यामुळे आम्ही पुढे चालून येते सगळे जे कर असेल, मग शासनाचं तुमचं टॅक्स असेल, लाईट बिल असेल, इतर कर टॅक्स असेल, आम्ही भरत गेलो, त्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. पण अचानक आमचं सगळ्यांच्या झोपा उडाल्यात, त्यामुळे सगळं कुटुंब भयभीत झालंय आणि ते सगळे माणसं बेघर होतील. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
शासनाकडे काय पर्याय होता त्यावेळेस?
त्यामुळे भरपूर पर्याय होते शासनाकडं. रस्ता बरेचशा जागा मोकळ्या होत्या, भूखंड मोकळा होता. मला वाटतं मोकळ्या भूखंडातून अजून भूखंड पाठीमागं मोकळा आहे त्यातून जावा. जे पाठीमागं गार्डनचं आरक्षण टाकले त्या गार्डनच्या आरक्षण त्यांनी रस्ता टाकावा. एका आमचा मुळात विरोध नाहीच, या शहराचा विकास झाला पाहिजे, पण गरीबाचं घर तोडून, संसार तोडून, लेकरं बाळं रोडवरती आणून संसार नाही झाला पाहिजे. ही आमची तिथल्या सत्ताधाऱ्याला असेल, पालिकेतल्या प्रशासनाला असेल, मुख्यमंत्री साहेबांना असेल, नगररचना विभागाला असेल, सगळ्यांना आमची तीव्र हरकत आहे.
एकीकडे बघितले जे तुमच्या हळूहळू चाललेली ज्या दिवसापासून डीपी आराखडा तयार झाला, पालिकेकडे असेल, मंत्रालयामध्ये असेल, विविध ठिकाणी विविध राजकीय नेत्याशी आपण संपर्क करतो, याच आपल्या धावपळीची दखल घेत आज आपल्या छोटेसे रहिवासींची मिटिंग लावली. त्या मिटिंगला आपल्या कार्यकर्त्यांतून चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप आले होते, त्याकडे कसं पाहता?
सुरुवातीला सर आम्ही 26 तारखेला आमच्या कॉलनीतले सगळे माणसं आम्ही एकत्रित आलो, त्यांच्यावर टॅक्स पावती आम्ही कलेक्ट केला, मिळकत क्रमांक टाकला, रितसर पालिकेमध्ये नगररचना विभागात जाऊन तिची हरकत घेतली. त्याच्यानंतर मी स्वतः मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्री साहेबांच्या तिथं सुयसहाय्यक असतील त्यांच्याकडे मी चार सबमिशन केला. नगररचनाचे एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र त्यांच्याकडे अर्ज सबमिशन केला. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांकडे अर्ज सबमिशन, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजयदादा यांना मी निवेदन दिलेलं आहे. नक्कीच आमचा विचार करावा असं मला वाटतं. आणि ही जी धावपळ चालू आहे, आज आमच्याकडं चिंचवड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शंकर शेठ आले यांनी आम्हाला आश्वासित केलं की कुणाचं घर आम्ही पडू देणार नाही, कुणालाही बेघर करणार नाही आणि घर तोडून आम्हाला विकास करायचाच नाही, आधी तुम्ही महत्व देत असे आश्वासन दिलेले आहे.
एकीकडे चरोलीमध्ये जो डीपी आराखडा तयार झाला होता, दुसरीचे आमदार महेशदादा असतील त्यांनी तो रद्द केला. त्याच प्रकारे शंकरशेठ जर तुमच्यासाठी लढत असेल असं तुम्हाला खात्री आहे?
आम्हाला खात्री शंकर शेठ ज्याप्रमाणे महेश दादांना गाव ग्रामस्थांना घेऊन तिथल्या भूमिपुत्रांना घेऊन जो डीपी आराखडा रद्द केलाय त्याचप्रमाणे आम्हाला सर्व गोरगरीब जनते मायबापाला सर्व एकत्र घेऊन शंकर शेठ नक्कीच हे डीपीटीपी रद्द करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
एकंदरीत आजच्या मीटिंगमध्ये काय काय मुद्दे ठरले?
आम्हाला शेठनं सांगितलं की जास्तीत जास्त हरकती घ्या, हरकत घेऊन न्यायालयीन लढा लढू, जनहित याचिका दाखल करू आणि मी तुमचं इथून डीपी होऊ देणार नाही किंवा टीपी सँक्शन होऊ देणार नाही, आश्वासन दिलं. प्रमुख या ठिकाणी बरेचसे कॉलनीतील जे रहिवासी आहेत, ज्यांचं तोंडचं पाणी पळालंय, लेकराबाळासहित महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या, सगळे लोक त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. हा एकीचा लढा होता, हा कुठला राजकीय व्यासपीठ नव्हतं, कुठली सामाजिक सभा नव्हती, हे आमचा चळवळीचा विषय नसून हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, गोरगरीब जनतेचा प्रश्न आहे. सुखी संसार व्हावेत का दुखी संसार व्हावेत, तर ह्याचं बी शासनाने ती दखल घेतली पाहिजे. आणि आम्हाला पीडितांना जे आमचे घर बाधित होतात आम्हाला न्याय हवाय आणि न्यायाच्या भूमिपोटी आम्ही एकत्रित आलो. जर उद्या चालून जर आमच्या घरावर जर डीपी काढलाच तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्णपणे आम्ही सर्व राज्यभरात तीव्र आंदोलन छेडू, पीसीएमसी वती मोर्चा काढू, आंदोलन काढू, एकही नेत्याला फिरू देणार नाही. कारण घर आमचं महत्वाचं आहे, आमचा चिल्या पिल्याचा खोपा महत्वाचा आहे. आमचं घर टिकलं तर आमचा श्वास जिवंत राहणार आहे, जर आमचं घर नाही टिकलं तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
एकीकडे तुम्ही जी धावपळ करताय त्याची दखल आज सर्व रहिवाशांनी घेतली. तुमच्या त्या हजेवर तर हजारो रहिवासी त्या ठिकाणी जमा झाले, त्या सर्वांना तुम्ही काय मेसेज द्याल?
मी त्यांना एकच सांगू इच्छितो, आपली ही जी न्यायालयीन प्रक्रिया असेल, हरकतची प्रक्रिया असेल, आपण ह्याला लढा देऊच, कोणाचंही घर तुटणार नाही याची आपण 100% ह्याची फाईट करू. वेळ आली तर न्यायालयीन एखादा एक लिगली ॲडवायझर आपण नेमू, जनहित याचिका दाखल करू आणि कोर्टाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातून होतं एवढं ही डीपी कसा रद्द होईल याच्याकडे लक्ष केंद्रित करून न्याय हक्कासाठी लढ्यासाठी आम्ही भांडत राहू. सर,
आता तुम्ही म्हणाले की वेळेप्रसंगी जनहित याचिका देखील तुम्ही दाखल केली, पण त्या जनहित याचिका दाखल केल्यावर कोर्ट त्याचा विचार करेल, कारण की प्रशासनच या ठिकाणी डीपी प्लॅन टाकतो आणि प्रशासनाच्या बाजूला कोर्ट निकाल देईल का तुमच्या बाजूने देईल, तुम्हाला काय वाटतं?
सर गेली 20-25 वर्षापासून आम्ही वाचतोय त्या ठिकाणी, आम्ही त्या भागातले रहिवासी आहोत. आज नाही अचानक हे टाकलंय, तुम्ही आधीच आम्हाला कल्पना द्यायची ना. जर आम्हाला तुम्ही कल्पना दिली असती तर आम्ही ठिकाणी डेव्हलपमेंट केली नसती. तर नक्कीच शासन असेल, प्रशासन असेल, सगळ्यात पहिले जनता महत्वाची असते. तिकडे पंतप्रधान आवास योजनेकडे गोरगरिबांना घर तुम्ही देताय आणि इकडे आमचे घरं पाडताय, हा कुठला नाही. एकीकडे म्हणायचं की मी तुम्हाला आम्ही सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतोय आणि एकीकडे आमचा रस्त्यावर घर तुम्ही पाडताय. पण जर ह्याला पर्याय नसता तर ती वेगळी गोष्ट होती ना, पण तुम्हाला चौबाजूला पर्याय आहे ना. जर चौबाजून जर पर्याय असताना
एकीकडे महापालिकेच्या विरोधामध्ये जनहित याचिका तुमची मंजूर होऊन तुमच्या बाजूने न्यायपालिका निकाल देईल का?
100% द्यायलाच पाहिजे. त्यासाठी आम्ही लढा उभारू, वेळ आली तर मंत्रालयावर आम्ही मोर्चा करू.
न्यायपालिकेने तुमच्या बाजूने निकाल द्यायला पाहिजे असं तुमच्याकडे सर्व पुरावे काय असतील?
आमच्याकडे खरेदी खत आहे त्याचे गेली 20 वर्षापासून आम्ही टॅक्स पावत्या भरतो, लाईट बिल भरतो, पाणीपट्टी भरतो, इथलं आमचं मतदान कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, जे जे शासनाच्या जेवढे की गव्हर्नमेंटचे नियमावली आहेत ते सगळ्याच आम्ही फॉलोअप करतो नियमितपणे. तर हे सगळेच आम्हाला पुरेसे आहेत. तर आमच्या जागेवरून कृपया पालिका प्रशासन असेल, PMRDA असेल, इथं शासन असेल, यांनी कुठलाही डीपी आराखडा पारित करू नये. जर यांनी पारित केला तर आमची हरकत तीव्र आहे, याचा आमचा सहानुभूतीक विचार करावा, एवढीच मी विनंती करतो मी.
हे मागे बोलताना तुम्ही म्हणाले होते की त्या महापालिकेने याचा कुठला विचार नाही केला, तर वाकडच्या मंत्रालय थेट आणि सर्व रहिवासी चालत जाऊ, हा काय प्रकार?
जर त्यांनी आमच्या सर्वसामान्य माणसा घरात जर विचार नाही केला तर नक्कीच आम्ही सर्व लेकरा बाळा पोरासहित चिल्यापल्या सहित आम्ही चालत मंत्रालयात पावसात जाऊ आणि तिथं आम्ही उपोषण करू. जोपर्यंत आमचा रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही तिथं ठाणे मांडू, कारण दुसरा पर्यायच नाही. मागं जाऊन राहायचं कुठं? कारण घराचा प्रश्न आहे साहेब, असं जो प्रश्न आहे. जर आमचं घरच नाही राहिलं, आम्ही राहायचं कुठं?